अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 डिसेंबर आणि वार आहे सोमवार आणि आजपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं तर अतिशय पवित्र असा हा महिना. प्रत्येक दिवस जर आपण सेवा केली तर तो दिवस पवित्रच मानला जातो. पण मार्गशीर्ष महिन्याचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी करून व्रत वैकल्य आपण करत असतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि भरभरून आपल्याला आशीर्वादही देते. त्या व्यतिरिक्त या जवळ बघा, आपल्या जवळच्या स्वामी केंद्रामध्ये अखंड नामजप, यज्ञ, सप्ताह देखील 9 तारखेपासून सुरू होणार आहेत. ज्यांना कोणाला गुरुचरित्राचे पारायण करायचं असेल त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन पारायण करावं. पण बघा, ज्यांच्याजवळ केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, त्यांनी काय करू शकता की घरी देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण जे आहे तरी केलं तरीसुद्धा चालेल. बघा, हे आपल्यासाठी एक फलदायी ठरणार आहे. या व्यतिरिक्त बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होणार नाही, म्हणजे काहीही कारण असतील, कामामुळे जमणार नसेल किंवा मग अन्य काही कारणं असतील, त्यांनी आपल्या केंद्रामध्ये बघा प्रहरांची सेवा असते, ती देखील आपल्याला तेवढंच फळ मिळत असतं. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर मग तुम्ही प्रहारांची सेवाही घेऊ शकतात. त्यासोबतच स्वामीचरित्र, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती, होम हवन, यज्ञ सगळं काही या 9 दिवसांमध्ये होत असतं. त्यामुळे जवळच्या केंद्रांमध्ये, मठामध्ये जाऊन तुम्ही याचा लाभ आवर्जून घ्यावा. 15 तारखेला बघा येत आहे दत्त जयंती, म्हणजे आपल्यासाठी जणू एक पर्वणीच आहे. त्यामुळे दत्त जयंतीसाठी देखील अनेकांनी काही सेवा उपासना सुरू केलेल्या असतील. त्या सेवा देखील आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत. त्याविषयीचे किंवा त्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघू शकतात. जर तुम्हाला काही सेवा करणे शक्य नसेल तर कमीत कमी नित्यसेवेमध्ये दिलेली गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामीचरित्र अवतरणिका तरी आपल्याला आजपासून ह्या 7 दिवसांमध्ये किंवा आजपासून सुरुवात केली तरी देखील चालेल, पण आपल्याला ही अवतरणिका वाचायची आहे. त्यासोबतच गुरुचरित्रातील 9वा, 14वा किंवा जो 18वा अध्याय आहे तो देखील तुम्ही वाचू शकता. त्यांचं सेपरेट पुस्तक मिळतं, आपल्याला ते घ्यायचं आहे. एकदाच एखा अध्याय वाचायचा असेल तर मोठी मोठी जी पोथी असते ती काढून आपल्याला वाचायची नसते, कारण मोठी पोथी म्हटलं तर तो परमपवित्र ग्रंथ आहे, 5वा वेद तो मानला जातो. त्यामुळे उठसूट कधीही आपण त्याला स्पर्श करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही वेगळं पुस्तक आणून तुमच्या घरी तो एक अध्याय जो आहे तर तो वाचू शकता. तुमची जशी इच्छा असेल तशा पद्धतीचे जर तुम्ही अध्याय वाचता येत असेल तर त्याचे सकारात्मक परिणाम, बदल तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच दिसून येतील. यासंबंधीची आपण बघा सविस्तर माहिती गुरुचरित्र पारायण कसं करावं हे आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. आता सध्या बघा मार्गशीर्ष आजपासून सुरू होत आहे आणि त्यातल्या त्यात सुरुवातीच्या 6 दिवसांचा काळ म्हणजे तर बघा आजपासून देवदीपावली, मल्हारी मार्तंड षडरात्र उत्सव सुरू होत आहे. जसं नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण घटस्थापना करत असतो, तसंच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे 6 दिवस आपण खंडोबांच्या नावाने घटस्थापना करत असतो. अगदी तशाच पद्धतीने घटस्थापना केली जाते आणि या 6 दिवसांमध्ये सेवा देखील केल्या जातात. आता तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून घटस्थापना केली जात असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना कोणाला नव्याने सुरुवात करायची आहे ते देखील आवर्जून करू शकतात. पण अगदीच तुम्हाला असं वाटत असेल की कोणी म्हणजे समजा महिलांचं असं असतं की सेवा करणार दुसरं घरामध्ये कोणी नसतं आणि मग महिलांना मासिक धर्माला तर काय करायचं, आणि दरवर्षी ही प्रथा पाळली गेली पाहिजे. जर तुमचं मन चलबिचल होत असेल तर नक्कीच तुमच्या घरी दुसरी कोणी व्यक्ती करणारी असेल तुमच्या मासिक धर्मामध्ये तर आवर्जून तिच्याकडून तुम्ही ह्या सेवा करून घ्या आणि तोही प्रश्न तुमचा सुटणारा नसेल तर मग तुम्ही घटस्थापना नाही केली तरी चालेल. घटस्थापनेला महत्त्व आहेच, पण काही कारणास्तव तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही घटस्थापना नाही केली तरी चालेल. पण या 6 दिवसांमध्ये मल्हारी सप्तशतीचं वाचन आवर्जून करावं. मल्हारी सप्तशती ग्रंथ तुम्हाला कुठल्याही जवळच्या स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा ज्या ठिकाणी पुस्तकांचं भांडार असतं त्या ठिकाणी सहजपणे मिळून जाईल. त्याचा एक पाठ आपल्याला दररोज न चुकता करायचा आहे. त्यामध्ये एकूण 1 ते 14 अध्याय आहेत, आपल्याला ते वाचायचे आहेत. वाचण्यासाठी साधारणतः नवीन जर सेवेकरी असतील तर 1 तास लागतो आणि जर तुम्ही अगोदरपासून वाचत असाल तर मग तुम्हाला ते अगदी 1 तासाभरामध्ये होऊन जातं. इतका वेळ आपल्याला बघा आपल्या कुलदेवतेसाठी काढायचा आहे आणि ती सेवा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या देवघरामध्ये आज एक वस्तू ठेवायची आहे. मार्गशीर्ष महिन्यानिमित्त अनेक अशा वस्तू आहेत ज्या आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. त्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. त्यापैकी एक आहे श्रीयंत्र, त्यानंतर कमळगट्ट्याची माळ, शंख, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्याकडे जर अजूनही नसेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही ती घेऊ शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची असेल, लक्ष्मी मातेचा एखादा शिक्का घ्यायचा असेल चांदीचा, तर तोही तुम्ही घेऊ शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. या व्यतिरिक्त देवघरामध्ये लागणारी कुठलीही गोष्ट जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये घेतली तर निश्चितच त्याचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी ही तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुम्ही ती घेऊ शकतात आणि तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना करू शकता. त्यानंतर कासव. आता कासव म्हटलं तर 2 प्रकारचे असतात. एक कासव पाण्यातलं असतं आणि एक आपल्याला तांदळात ठेवायचं असतं. आता ज्या कासवाच्या मागे काही आकडे लिहिलेले असतात तर ते कासव आपल्याला तांदळामध्ये ठेवायचं असतं आणि ज्याच्यावर आकडे लिहिलेले नसतात ते पाण्यामध्ये ठेवायचं असतं. जर कासव तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ते देखील तुम्ही आवर्जून ठेवू शकतात. आता ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही घेऊ शकतात, कधीही ठेवू शकतात. पण आपल्याला आजच्याच दिवशी एक वस्तू ठेवायची आहे. आजच्या दिवशी का, तर आजपासून आपल्या कुलदेवाचे षडरात्र उत्सव सुरू होत आहे, म्हणून आपल्याला आजच्या दिवशी हे ठेवायचं आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्ही हे करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. सुकलेली जी खोबऱ्याची वाटी असते ती घ्यायची आहे, ओल्या नारळाची वाटी नाही घ्यायची. अशा पद्धतीने खोबऱ्याची वाटी व्यवस्थित असलेली घ्यायची आहे, तिला तडा गेलेला नसला पाहिजे. अगदी स्वच्छ वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा भरून ठेवायचा आहे. जो भंडारा म्हणजे काय, जर बघा हळद, तुम्ही जेजुरीला गेले असाल तर जेजुरी म्हटलं तर सगळीकडे हळद पडलेली तुम्हाला दिसून येते. आपण जेजुरीला सोन्याची जेजुरी असं देखील म्हणत असतो. तर हीच हळद आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवायची आहे. आता आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जी हळद असते तीच तुम्हाला घ्यायची आहे, पण अगदीच मसाल्याच्या डब्यातली घेऊ नका, कारण त्यात सगळं काही बाकीचे जे मसाले असतात तर ते पडलेले असतात. त्यामुळे अशी खरकटी हळद आपल्याला वापरायची नाही. नवीन एखादं स्वच्छ पॅकेट आणून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्ही घरात भरून ठेवलेली दुसरी हळद असेल त्यातली देखील हळद तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारची हळद तुम्हाला गच्च त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ही जी खोबऱ्याची वाटी आहे ती एका स्टीलच्या वाटीमध्ये ठेवायची आहे किंवा एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि आपल्या टाकासमोर किंवा जो खंडोबाचा टाक असतो किंवा फोटो असतो ना त्यांच्यासमोर हा ठेवायचा आहे. आता ही जी हळदीने भरलेली खोबऱ्याची वाटी आहे आपण भरून ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे. तुम्ही एक ठेवू शकतात किंवा 11ही ठेवू शकतात, 21ही ठेवू शकतात, पण कमीत कमी एक बेलपत्र आपल्याला ठेवायचं आहे. आता हे बेलपत्र ठेवताना जे बेलपत्र असणार आहे तर ते चिरलेलं नसावं याची काळजी घ्यायची आहे. स्वच्छ बेलपत्र घ्यायचं आहे, त्यावरती डाग पडलेले किंवा चिरलेले तुटलेले असे पान बेलपत्राचे घ्यायचे नाही, स्वच्छ पानच आपल्याला घ्यायचं आहे. हे बेलपत्र त्या हळदीवर म्हणजेच खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला कुलदेवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घराची भरभराट होऊ दे, जे काही संकट आहे ते टळून जाऊ देत आणि तुझा आशीर्वाद आमच्यासोबत कायमस्वरूपी राहू दे. अशा प्रकारे तुमच्या मनाने तुम्हाला जे काही सांगायचं आहे त्या अडचणी तुम्हाला सांगायच्या आहेत आणि अशा प्रकारे त्या खोबऱ्याच्या वाटीची आणि त्या हळदीची स्थापना आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. हे ठेवत असताना आपण देवघरामध्येच ठेवायचं आहे, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे त्याला हात लागणार नाही. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल आणि मग तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तर ते सारखं सारखं हलवायचं नाही. आता तुम्ही जेव्हा देवांना आंघोळ वगैरे घालणार आहात तेव्हा तुम्ही ते काढू शकतात आणि पुन्हा एकदा ठेवल्यानंतर सारखं सारखं त्याला हात लावायचा नाही. शक्यतो हात लावणं टाळावंच, पण अगदीच तशी सोय होत नसेल तर फक्त पूजेपुरतं तुम्ही बाजूला काढून ठेवू शकतात. पण अशा पद्धतीने तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा, निश्चितच तुम्हाला तुमच्या कुलदेवाचा, आपल्या खंडोबाचा जो काही आशीर्वाद आहे तर तो आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. कारण आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की जो खंडोबाची सेवा करत नाही त्याच्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला म्हणूनच समजायचं. म्हणून आपल्याला खंडोबा महाराजांची सेवा ही करायचीच आहे. आता या हळदीचा आणि खोबऱ्याच्या वाटीचा काय करायचं, तर आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत हे असंच ठेवायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण प्रत्येकजण तळी भरत असतो. आता तळी भरत असताना आपल्याला ही खोबऱ्याची वाटी काढून घ्यायची आहे.
ती जी हळद आहे ती एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे, कारण भंडारा हळद म्हटलं तर आपल्याला देवघरामध्ये कायमच लागत असतो. आपण तीच हळद वापरू शकतो. त्यातल्या त्यात ही हळद जर दररोज आपण आपल्या कपाळी लावली तर घरातील प्रत्येक सदस्यांची, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत महिलांनी देखील आपल्या कपाळाला लावली तरी देखील एक प्रकारे खंडोबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. नकारात्मकता आपल्याला साधा स्पर्श देखील करू शकणार नाही. अशा पद्धतीने त्या हळदीचा वापर करायचा आहे. त्यानंतर हे जे खोबऱ्याची वाटी असणार आहे ते आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि ते जे बेलपत्र असणार आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. आता या ठिकाणी बघा, ज्यांच्या घरामध्ये टाक नाही तर बऱ्याच जणांचं असं होतं की आई वडील वगैरे सासू सासरे गावाकडे असतात आणि आपण नोकरीनिमित्त किंवा कुठल्या कामानिमित्त बाहेर राहत असतो. मग त्यावेळेस आपल्याकडे टाक नसतात ना, तर मग काय करायचं, हा उपाय करायचा का? अर्थात तुम्ही हा उपाय करू शकता. भलेही तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल पण तुमच्या घरी आहे ना, तर मग त्या खंडोबाच्या नावाने तुम्ही तुमच्या जिथे कुठे राहत असाल तिथे हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर हा उपाय बघा तुम्ही नक्कीच करून बघा. फक्त हा उपाय करू नका, तर या उपायासोबत सेवा देखील करा. मल्हारी सप्तशतीचं वाचन करा आणि अशा पद्धतीने खंडोबा महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. खंडोबा महाराजांचा आशीर्वाद जर आपल्यावर राहिला तर आपल्या संसाराचा खेळ खंडोबा कधीही होणार नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.